नमस्कार, आपले स्वागत आहे. माहूरगड येथील आमचे प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी दिलेली माहि अधिकची माहिती अशी की राष्ट्रीय महामार्ग लगतच्या फुटपाथवर निकृष्ट दर्जाच्या पेव्हर ब्लॉकचा वापर, माजी नगरसेवक तथा पत्रकार इलियास बावानी यांची तक्रार आहे. आपण पाहू शकता, श्री क्षेत्र माहूर शहरातील जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्टवरील कामावर पुन्हा एकदा वादाचे सावट आले आहे. मागील तीन वर्षापासून सुरू झालेल्या असलेल्या या रस्त्याच्या कामा कासवगतीच्या कामामुळे नागरिक त्रस्त झालेले असतानाच आता फुटपाथवर निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक वापरले जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक तथा पत्रकार इलियास बावानी यांनी केला आहे. यांनी या प्रकरणाची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे दाख दाखल करत दोन निकृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक तहसीलदारांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या कामावर सरकारचे लक्ष नाही असं म्हणण्यात आलेलं आहे.